माझी गाडी तुम्ही उचलली आहे, गाडी उचलली ना, मी ऑन the spot तुमचा दंड भरायला तयार आहे.
ऑन the spot इथं मी काय म्हणतो, 2 मिनिटं माझ्या गाडीवर चला बसून.
अहो, पण काय येऊ मी तुम्हाला ऑफिसला तुमच्या? तुम्ही गाड्या कुठं उचलता?
रोडला उचलतो.
मग पावत्या जाग्यावरच करायच्या. पोलीस सुद्धा गाडी उचलली ना, जागेवर मालक असेल ना, ते जागेवर गाडी दंड घेऊन सोडतात साहेब.
नसेल ना.
तुम्ही पोलिसांच्या आणि कायद्याच्या वर झालात तुम्ही इथं. कसं काय झालं?
टेम्पो झालू देत नाही म्हणताय.
बरोबर आहे ना, माझी गाडी इथं आहे, माझी पावती इथं फाडणार आणि गाडी, मी माझी गाडी काय नेऊन दिली तुम्हाला? तुम्ही कोण आहे?
आम्ही कोण आहे ते तुम्हाला कळलं ना?
कुठे तुमची आयडी कुठे गळ्यामध्ये?
सगळं मिळेल तुम्हाला.
हा?
सगळं मिळेल.
नाही ना, तुम्ही गळ्यामध्ये आयडी घातली का? तुम्ही कोण आहेत आम्हाला समजू द्या ना.
तुम्ही पण कोण आहे आम्हाला पण समजू.
अहो, गाडी मालक आहे, आरसी माझ्याकडे, गाडीचे पेपर आहे, गाडी मालक आहे मी.
नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर पुणे पोलिसांचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला देखील असेल. पोलिसांना वर्दी नसताना कसलीही कारवाई करण्याचा अधिकार राज्यघटनेने दिला नाही, तरी देखील या पोलीस अधिकाऱ्याने तरुणाच्या गाडीवर कारवाई केली. कसलीही वर्दी घातलेली नाही आणि सोबतच त्याच्याजवळ ID card नसल्याने या गाडी मालकाला राग अनावर झाला आणि या दोघांमध्ये चांगलाच वाद पेटल्याचं दिसून येत आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांकडे चूक असल्याचं साफ दिसून येत आहे. पोलिसांनी एकतर अंगावर वर्दी नसताना गाडी उचलली आणि वरून त्यावर फाईन देखील फाडली. त्यामुळे गाडी मालक फाईन भरायला तयार आहे, पण पावती पण जागीच देण्याची मागणी गाडी मालक करत आहे. वर्दी नसताना गाडीवर कारवाई केली आणि वरून ऑफिसला येऊन फाईन भरा, हा कुठला न्याय आहे, असा प्रश्न या कारचालकाने उपस्थित केला आहे. ही अशा प्रकारची दादागिरी राज्यातले पोलीसवाले सर्वच जनतेवर करत आहेत. स्वतःजवळ वर्दी नसेल किंवा ID card नसेल तरी देखील हे स्वतःला जनतेचे मालक समजत आहेत. तुम्हाला अशा कायद्याचा दुरुपयोग करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांबद्दल काय वाटते, कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.